लोकल सेवा बंद आहे, रस्त्यावर पाणी साचलेलं होतं आणि त्यामुळे monorailचा पर्याय अनेक नागरिकांनी निवडला. खचाखच भरलेली ही monorail होती आणि अतिप्रवासी भरलेले असल्यामुळे, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरलेले असल्यामुळे हा तांत्रिक बिघाड झाल्याची प्राथमिक माहिती आहे. नंदकिशोर गावडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. नंदकिशोर, साधारण किती लोकांना आतापर्यंत रेस्क्यू करण्यात आलंय, काही अंदाजे आकडा सांगता येईल का? त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळतोय आणि त्यामुळे नेटवर्कचे खूप प्रश्न झालेले आहेत. सध्या अग्निशमन दलाच्या 3 क्रेन्स या ठिकाणी लागलेल्या आहेत, ज्यांच्याद्वारे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे आणि आणखीही गाड्या घटनास्थळी पोहोचतात. जवळपास 1 तासभर हे नागरिक या monorailमध्ये, त्या ट्रेनच्या डब्यामध्ये अडकून होते. एसी बंद होता, इंजिन बंद होतं, एसी बंद होता आणि त्यामुळे आतमध्ये व्हेंटिलेशन मिळणार कसं, आतमध्ये शुद्ध हवा मिळणार कशी, याची भीती नागरिकांना होती. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी या मोनोमध्ये होते आणि त्यामुळे तांत्रिक अडचण आली आणि त्यामुळे ही monorail बंद पडली. जमिनीपासून काही फुटांवरती असल्यामुळे नागरिकांना जीवाचा धोका होता. Devendra Fadnavis यांनी या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आत्ताच आपण एका पर्यटकाची, एका प्रवाशाची आपबीती ऐकली, त्यानं काय वरती प्रसंग होता या मोनोच्या डब्यामध्ये याची माहिती दिली. त्याचबरोबर मोनो रेल्वेमध्ये हे तांत्रिक दोष हे वारंवार होत आहेत हे सुद्धा त्याने अधोरेखित केलेलं आहे. कधी मध्येच बंद पडणं, कधी आग लागणं, याशिवाय इतर अनेक प्रश्न हे मोनोचे कायमच अडचणीचे येत राहिलेले आहेत. इथे दृश्य आपण बघतोय, monorailमधून हे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे. ही मोनो अडकून पडलेली आहे. भक्ती पार्क ते म्हैसूर कॉलनी या दरम्यान ही मोनो ट्रेन, ही monorail अडकून पडलेली आहे.
Show you, the officials are in full strength and announcement are being made and no need to panic. All precautions are being taken. And at the same time, monorail station on the ground, ambulances are there, and also we were spoke to the eyewitness who was fortunate enough to be the second one to be rescued, and he explained the horrifying.
Devendra Fadnavis यांनी ही एक्सपोस्ट केली आहे. काही तांत्रिक कारणाने चेंबूर आणि भक्ती पार्क दरम्यान एक monorail अडकून पडली आहे.
MMRDA, अग्निशमन दल, महापालिका यंत्रणा पोहोचल्या आहेत. सर्व प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत आहे. त्यामुळे कुणीही काळजी करू नये, घाबरून जाऊ नये. मी सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात येईल. सर्वांनी संयम ठेवावा ही सर्वांना विनंती आहे, असं Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वीच या ठिकाणी अनाउन्समेंट सुद्धा होत होती. कुणीही घाई गडबड करू नये, पॅनिक होऊ नये, प्रत्येक प्रवाशाला रेस्क्यू करण्यात येईल, सुखरूप जमिनीवरती आणण्यात येईल, अशी घोषणा या ठिकाणी करण्यात येत होती. मी MMRDA आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस आणि सर्वच यंत्रणांशी संपर्कात आहे आणि त्यांच्या मदतीने इथं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. हा प्रकार का घडला याचीही चौकशी करण्यात येईल, अशी Devendra Fadnavis यांनी एक्स पोस्ट केलेली आहे. सर्व नागरिकांना शांत राहण्याचं, गोंधळून गडबडून घाबरून न जाण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. मुंबईमधलं हे गेल्या अनेक वर्षातलं सर्वात मोठं रेस्क्यू ऑपरेशन असेल कदाचित. काहीशे प्रवासी या monorail मध्ये अडकलेले आहेत, ज्यांचं रेस्क्यू ऑपरेशन युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. सध्या तरी दृश्यांमध्ये दिसतंय त्याप्रमाणे अग्निशमन दलाच्या 3 क्रेन्स या ठिकाणी कार्यरत आहेत, ज्यांच्या मदतीने हे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे.